वाज
साहेब, दादांचा ना बोला बोला तुम्ही.
आता आज आम्ही हा? आज आम्ही आज कार्यकर्त्याची मीटिंग सहकार शिरोली आणि काळे परिवाराच्या माध्यमातून आज मीटिंग आयोजित केलेली होती आणि म्हणून आमचा निर्णय जो घ्यायचा होता तो कार्यकर्त्याला विचारून आम्ही निर्णय जाहीर करणार होतो. आज कार्यकर्त्यांनीच मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी हात वर करून सांगितलं की आपल्या सगळ्या ग्रामीण भागातले सगळे प्रश्न आपल्याला सोडवायचे असतील, सगळ्या कारखान्याच्या अडचणी सोडवायच्या असतील, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला प्राधान्यानं भाजप सरकारला पाठिंबा दिला पाहिजे आणि त्या पद्धतीनं तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करा असं कार्यकर्त्यांच्या उत्साहाच्या माध्यमातून आम्ही हा प्रवेश करण्याचं धोरण आम्ही ठरवलेलं आहे. आम्हाला मागच्या आठ दिवसापासून मुख्यमंत्र्यांचे दोन वेळा मीटिंग पण झाली आणि त्यांनी स्वतःहून बोलवून घेऊन आम्हाला सांगितलं की तुमच्या ज्या ग्रामीण भागातल्या काय अडचणी असतील, काय कारखान्याचे प्रश्न असतील तर ते सगळी सोडवायची जबाबदारी माझ्यावर राहील आणि ती जबाबदारी खरंच तुम्ही सर्वांनी निर्णय चांगल्या पद्धतीने घ्यावा असं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं. त्या पद्धतीने आज कार्यकर्त्यांना मी विचारलं आणि कार्यकर्त्यांनी हात उंच करून उत्साहाच्या वातावरणात काँग्रेस भाजपला सपोर्ट देण्याचं ठरवलं.
माढा आणि सोलापूर मतदारसंघामध्ये काळे गट अ, भाजपचा प्रचार करणार आहे.
शंभर टक्के आता भाजपमध्ये प्रवेशच करायचा ठरला आहे तर मग प्रचाराचा विषयच येणार नाही
काळेसाहेब
प्रवेश कधी असेल?
तळागाळापर्यंत.
काळेसाहेब आपल्या आपल्या गटामुळे आजपर्यंत विठ्ठल परिवाराला दोनदा आमदारकीची संधी मिळाली.
होय
आता परिवाराची विठ्ठल परिवारामध्ये आपली भूमिका वेगळी पडली आहे. आता आपण किंवा विद्यमान आमदारांचं चर्चा करणार का किंवा त्यांना अ, पक्षामध्ये येण्यासाठी काही चर्चा वगैरे?
ना, हा निर्णय लोकसभेपुरता आहे. आता परत विधानसभे टायमाला पुढे विचार काय कशा पद्धतीने बसून नियोजन करायचे विधानसभे टायमाला ठरवेल. आता लोकसभेला मात्र भाजपचा प्रचार आम्ही जोरात करणार.
पंढरपूर मतदारसंघ, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघावर काही चर्चा झाली का तुमची मुख्यमंत्र्यांची?
आता फक्त लोकसभेपुरती चर्चा झालेली आहे, विधानसभेचा विषय नाही.
प्रवेश कधी होईल?
हा
प्रवेश.
हा,
प्रवेश आता त्यांनी सांगतील त्यावेळेस.
हे तुमच्याकडनं.
त्यांनी आतापर्यंत सांगितलं होतं ते मी म्हणलं कार्यकर्त्याला विचारावं लागेल. आज कार्यकर्त्यांनी परवानगी दिली, आता त्यांचा निरोप येणार त्या दिवशी आपण प्रवेश करणार.